आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमधील दिवाळी व उन्हाळी सुट्ट्याचे वेळापत्रक जाहीर सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. आपल्या जिल्ह्याचे परिपत्रकसुद्धा आपण समोर पाहणार आहोत. शासनाने संपूर्ण राज्यातील राज्यमंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयाच्या उन्हाळी व दिवाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एक वाक्यता सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या अनुषंगाने राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयाची सन दोन हजार पंचवीस दिवाळी व उन्हाळी सुट्टीबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्र शालेय सुट्ट्या दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये एकशे एकोणतीस सुट्ट्या, दोनशे छत्तीस दिवस अध्यापन, शिक्षक संघटनाच्या सहमतीने दिनदर्शिका निश्चित. महाराष्ट्र शालेय शिक्षण विभागाने दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी शासकीय शाळांसाठी सुधारित दिनदर्शिका कॅलेंडर आराखडा प्रसिद्ध केला आहे. यानुसार नवीन वर्षात शाळांना एकूण एकशे एकोणतीस सुट्ट्या मिळणार असून दोनशे छत्तीस दिवस अध्यापनासाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. राज्यातील बहुतांश शाळा तेरा जूनपासून पुन्हा सुरू होतील, तर विदर्भातील शाळा पंचवीस जून दोन हजार सव्वीसपासून वर्ग सुरू होतील. ह्या निर्णयासाठी शिक्षक संघटनासोबत सविस्तर चर्चा करण्यात आली असून सर्वपक्षीय सहमतीनंतर दिनदर्शिका कॅलेंडर निश्चित करण्यात आली आहे. यंदाच्या सुट्ट्यामध्ये एक दिवस वाढ झाल्याचे कारण म्हणजे या वर्षात त्रेपन्न रविवार येत आहेत, जे सर्वच कार्य कार्यबाह्य दिवस म्हणून गणले जातील. यासोबत इतर सार्वजनिक सुट्ट्या आणि नियोजित विश्रांतीच्या दिवसाची समावेश होऊन एकशे एकशे एकोणतीस सुट्ट्यांची गणना झाली आहे. संभाजीनगर दिवाळी सुट्ट्या दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस ते एक अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीसला र रविवार असल्यामुळे तीन अकरा दोन हजार पंचवीसला संभाजीनगरच्या शाळा दिवाळीच्या ओपन होणार आहे. हे सुद्धा परिपत्रक आपण समोर पाहणार आहोत. हिंगोली जिल्हा सतरा ऑक्टोबर ते सहा नोव्हेंबरपर्यंत दिवाळी सुट्टी राहील. नाशिक जिल्हा दिवाळी सुट्टी सतरा ऑक्टोबर ते दोन हजार पंच पंचवीस ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तेरा दिवस सुट्टी राहील. विदर्भातील शाळांना सतरा ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत दिवाळी सुट्टी राहील. राज्यातील उन्हाळी सुट्टी दोन मे दोन हजार सव्वीस ते तेरा जून दोन हजार सव्वीस सदोतीस दिवस विदर्भ वगळता सुट्टी राहील. एकूण सुट्टीचे दिवस शहात्तर दिवस आहे. शालेय सत्र कालावधी पहिला सत्र सोळा जून ते दोन हजार पंचवीस ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, दुसरे सत्र तीन नोव्हेंबर ते दोन हजार पंचवीस ते एक नोव्हेंबर मे दोन हजार सव्वीस. पुढील शैक्षणिक वर्षाची सुरुवात तेरा जून दोन हजार सव्वीस. तसेच विदर्भातील शाळा ऊन जास्त असल्यामुळे पंचवीस जून जून दोन हजार सव्वीसला उघडतील. पूर्वी शैक्षणिक वर्ष एप्रिलपासून सुरू करण्याचा प्रस्तावावर चर्चा झाली होती.
S C F S C राज्य शालेय शिक्षण अभ्यास आराखडा यानुसार सी बी एस सीप्रमाणे एप्रिल मार्च दोन पद्धतीची अंमलबजावणी सुचविण्यात आली होती. परंतु शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग यांनी फेब्रुवारी महिन्यात स्पष्ट केले की शाळा नेहमीप्रमाणे तेरा जूनपासून सुरू होतील. विदर्भात पंचवीस जूनला उघडतील. शिक्षणमंत्री एज्युकेशन मिनिस्टर पंकज भोयर यांनी देखील एप्रिलपासून सुरुवात करण्याचा पर्यायावर विचार सुरू असल्याचे संकेत दिले होते. परंतु शिक्षक संघाने या बदलाला तीव्र विरोध केला होता. त्यामुळे शैक्षणिक वर्षाचा परंपरागत रचना कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. परिपत्रक पाहूया. बुलढाणा जिल्हा प्राथमिक जिल्हा शिक्षण अधिकारीचा आहे. दिवाळी सुट्ट्या वीस ऑक्टोबर ते पंचवीस ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत प्राथमिकसाठी आहे आणि माध्यमिक असून सतरा ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत सुट्ट्या राहणार आहे. संभाजीनगर जिल्ह्याचे प्राथमिक आणि माध्यमिक दिवाळी सुट्टी सोळा दहा दोन हजार पंचवीस ते एक अकरा दोन हजार पंचवीस, दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी रविवारला सुट्टी असल्यामुळे तीनला शाळा ओपन होणार आहे. नाशिक जिल्हा माध्यमिकचे महत्त्वपूर्ण सुट्ट्याबाबत पूर्ण वेळापत्रक आपण पूर्ण माहिती पाहिलेली आहे. हिंगोली जिल्ह्याचं तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण दिवाळी सुट्ट्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल चॅनलचं जे बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.